शुभम दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, भरपूर दिवसानंतर मला वाटतं मथुरचे जे चाहते होते त्यांना मथुरला पलताना बघायचा होता, गुलाल घेताना बघायचा होता आणि आज चांगला अंजपच्या मैदानामध्ये गुलाल झालेला आहे. काय बोलाल?
आज भरपूर दिवसांनी असा गुलाल झाला मथुरचा. आज म्हणजे खूप आनंद वाटतोय, कारण की भरपूर दिवस गुलाल नव्हता मथुरच्या अंगावरती. आज प्रथम आमची म्हणजे आज खास करून गुलालाचेच आशेने आलो होतो आणि तेच आमची इच्छा होती आज की मथुरच्या अंगावर गुलाल पडू द्या, आणि आज तेच झालं की मथुरने चांगली अशी गाडी केली आणि गुलाल झाला.
अ, समोरची गाडी पण खूप चांगली होती. अ, मला वाटतं उत्तम शिरगावली यांचा रैना होता आणि ओम होता, ती गाडी पण छान पळाली.
हो
काय बोला?
हो, चांगली अशी ती पण गाडी पळाली आणि त्याही गाडीचं म्हणजे चांगलं नाव आहे आणि शर्यत आमची मैत्रीपूर्ण झाली शंभर टक्के, कारण की रैना आणि मथुर काही दिवसामध्ये घाटावरती गाडी पळताना दिसेल.
आणि आज मला वाटतं पहिले सकाळी आल्या आल्या एक फेरा पण काढला. भरपूर दिवसानंतर मला वाटतं मथुरला आराम होता म्हणून सकाळी फेरा काढला. काय बोला?
हो, कारण की पावसामुळे बैलाला बाहेर पण नव्हता काढला, जास्त फिरवला पण नव्हता, व्यायाम नव्हता, म्हणून आल्या आल्या पहिला फेरा दिला रा रायबामध्ये पस्तीस पस्तीस रायबा, आणि नंतर मग शर्यतीचं त्यांचं नाव होता आई गावदेवी प्रसन्न भाल या नावाने आपण त्यांच्यावर नाव फिरवलं होता.
कसा पळाला हिरा? काय बोलाल?
चांगलाच पळाला हिरा. हिरा पण आमच्या घरचाच बैल आहे, कारण की भाऊ मा भाऊ म्हात्रे म्हटल्यानंतर भाऊ आमच्या कायम सोबतच असतोय, तोही बैल आमच्या घरचाच आहे. म्हणून आज आमचा पहिला रात्री दादाला कॉल केला की दादा अशी अशी आपल्या गाडी पालवायची. दादा बोलला तुमच्याने जसं होईल नियोजन तसं करा बोलतो.
अ, मैदानामध्ये जशी शर्यत जमली तशी बघा लाईव्हवर लोक वाढतात मथुरची गाडी बघण्यासाठी. काय बोलाल?
शंभर टक्के, कारण की सर्वांनाच अपेक्षा होती मथुरच्या अंगावरती गुलाल पडू द्या आणि भरपूर चाहत्यांचं म्हणजे सर्वांची इच्छा आज त्याने पूर्ण केली, गुलालात राहायला बैल आम्हालाही म्हणजे खूप बरं वाटलं.
अ, मथुरच्या गाडीवर कुठेतरी आज नवीन ड्रायव्हर उजेरात आला, आमच्या वसरगावचा आवी ड्रायव्हर. काय बोलाल?
शंभर टक्के, कारण की आविदा पण आमचं म्हणजे एकदम संबंध चांगले आहेत आणि आविदाने पण गाडी चांगली अशी गाडी हाकलली.
आणि जो नियोजन असते बघा, राहुल दादा असो किंवा तुम्ही असो, कुठं पण मथुर गेल्यानंतर मथुरच्या आजूबाजूला जेवढे लोक जमतात सर्वांना कोणाला नाराज नाही करताना सर्वांना फोटो वगैरे काढून देतात, कुठेतरी त्यांची इच्छा पण पूर्ण होते.
कारण की आज जे पण प्रेम आणि जे पण आहे ते आज सर्व फॅन फॅमिलीचे मुलं आहे, म्हणून प्रत्येक म्हणजे जोही बा लहान असो मोठा असो प्रत्येकाला फोटो काढण्याचा चान्स देतो आणि म्हणजे सर्वांची जे पण इच्छा असेल ते पूर्ण करतो.
अ, मला वाटतं डावीला या सीझनला मथुरची खूप सारी गुलाला झाली, उजवीला कमी झाली. काय बोला?
हो, शंभर टक्के, कारण की थोडा पब्लिकनं पळायला नाटक करतोय मथुर आणि आतमध्ये आल्यानंतर असा चांगला असा स्पीड लावतोय गाडीवरती.
आणि जो हिरा बघा आज मला वाटतं पहिल्यांदाच पळाला आहे मथुर सोबत, याच्या आधी एक फेरा पण झाला होता, फेरा झाला होता.
फेरा झाला होता आणि पहिल्यांदाच गाडी पळाली आपली म्हणजे शर्यतीसाठी आणि पहिले एक फेरा झाला, चांगली अशी गाडी पळाली.
बरोबर आहे. कुठेतरी नवीन नवीन बैला उजेरात आणण्याचं काम मथुर करतोय आणि त्याच्यानंतर बैला बघा भरपूर सारी उजेरात येतात आणि ती बैला पण नावारूपाला येतात.
शंभर टक्के, कारण की आपण जो बैल पळतो त्याला शंभर टक्के आपण पैरा देतोच. आणि हिरा म्हटलं, हिरा आमच्या घरचाच बैल होता, त्याच्यामुळं रात्री आम्ही नियोजन केलं आणि आज सकाळी ठरवलं का म्हणजे फेरा बिरा काढून पळूया गाडी.
दोन दिवसापूर्वी मला वाटतं पाटगावला मैदान झालं, तिथं पण मथुर पोहोचला होता, पण पावसामुळे तिथं परत यावं लागलं.
हो, तिथं पाटगावला नव्हतं आपण गेलो तेव्हा लागला होता थोडा बैलाच्या, पण आजचं आपलं नियोजन होतं.
बरोबर आहे. आता लागलं होतं तर नक्कीच एक प्रश्न घेतो मी. बोनिवलीला त्या दिवशी गाडी जमली होती, तुमच्या व्हिडिओ बघितल्या, मथुरच्या पायावर लागलेला, तर त्या कारणास्तवच गाडी रद्द झाली का काय?
हो, शंभर टक्के, कारण की त्या दिवशी भरपूर म्हणजे कधी नाही एवढा लागत त्याच्या, पण त्या दिवशी जरा जास्तच लागलं होतं म्हणून गाडी कॅन्सल केली.
आणि गाडी पण मला वाटतं सुटून आली, मथुर कधी त्रास पण नाही देत उभा राहिला, पण तो पळून आला त्या दिवशी.
हो, त्या दिवशी काय पाठीत पाणी असल्यामुळे थोडा उभा राहायला नाटक करत होता.
आणि मला वाटतं तुमच्या पैऱ्यामध्ये सोनू शेठ भोपतराव, मला वाटतं पहिल्यांदाच पैरा जुळून आलता का?
हो, शंभर टक्के तोही पहिल्यांदाच पहिला जुलून आला. तर आमची अपेक्षा होती ती गाडी पळावी, पण काय बैलाचे लागल्यामुळं आणि ती गाडी याच्यानंतर कधी पळताना दिसेल.
बरोबर आहे. म्हणजे आत्ताच्या सीझनला ना, या सीझनला मला तर बघण्याचा दृष्टिकोन खूप चांगला झाला आहे. मुंबई बिंजोरला जरी मला वाटतं विरोधात गाड्या पळाल्या की दुसऱ्या मैदानामध्ये पैरे करून येतात, तर मला वाटतं या खेळाची गरज होती आणि तो काल आलाय आता.
शंभर टक्के, कारण की आपण प्रत्येकाच्याशी शर्यती पण केल्यात आणि त्यांच्या पायऱ्यातही पळवलेलं आहे. सर्वांसोबत मैत्रीपूर्ण शर्यती झाल्यात या सीझनला आणि चांगल्या अशा बिनजोड झाल्या.
आणि मला वाटतं आता जास्त वेळ नाही घेत, पेडगावचा हिंद केसरी मैदान आलंय, नक्कीच आता अपेक्षा राहील लोकांना की मथुर तिथं पळावा.
हो, शंभर टक्के पेडगावला मथुर पळणार आहे, नियोजन चालू आहे. बघूया, दादा आमच्या चर्चा चालू आहे कोणता बैल घालायचा. एक आठ दहा दिवसामध्ये तेही नियोजन होईल चांगल्या प्रकारे आणि चांगली जोडी दिसेल लोकांना पळताना.
अजून एक प्रश्न घेतो, नाशिकला त्या दिवशी गाडी पळाली महाराज आणि मथुर, पब्लिकची क्रेज कुठेतरी एक खूप मला वाटतं आतापर्यंत सर्वात जास्त क्रेज पब्लिकची नाशिक भागामध्ये बघायला मिळेल.
शंभर टक्के, कारण की लहान असू या मोठा भरपूर सारी संख्येने लोक आली होती तिथं आणि खूप सारा नाशिककरांनी प्रेम दिला आणि म्हणजे मन भरभरून आलं. कुठे म्हणजे जाईल तिथे मथुरचे चाहते भरपूरच आहेत आणि भरपूर सारे लोक आहेत त्याच्यावरती प्रेम करणे, त्याच्याच त्यांच्याच आशीर्वादाने आज जे पण आहे ते आहे सर्व.
निसर्गाने कुठेतरी यावर्षी आपल्या मुंबई बिंजोरला एक वेगळे दिवस दाखवले. <laughs> मे महिन्यामध्ये कवा म्हणजे असा पावसाला दिसत नव्हता, पण आता हिरवं गवत पाठीमध्ये पळताना आता ज्या रील्स पडतात त्याच्यामध्ये गवत सुद्धा दिसते काय बघ.
हो, कारण की यावर्षी थोडा पाऊस लवकरच झाल्यामुळे शर्यतींचं पण सर्व तालमेल बिघडलेला आहे. सकाळी लवकर यावं लागतं शर्यत करायची असेल तर, आणि तेच आज निसर्गाने चांगली साथ दिली आणि त्याच्यामुळेच मैदान चांगलं असं पार पडलं.
आता पुढचं काही नियोजन तुमच्या माध्यमातून?
आता जसं पाणी नाही पडत मुंबईलाच राहणार आहे बैल, पावसाळ्यामध्ये सुद्धा बैल मुंबईलाच असणार आहे. फक्त जेव्हाही मैदान करायचं असेल तेव्हा बैल घाटावरती जाईल.
आणि नक्कीच तुमचा वाढदिवस पण होता त्या दिवशी, आणि तुम्हाला वाढदिवसाच्या भरपूर जणांनी शुभेच्छा दिल्या, माझ्या चॅनलवर पण शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.
चालेल, धन्यवाद.